सर्वांना नमस्कार. एकच मिनिट फक्त, चालू करू आपण. सर्वांना नमस्कार. आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आजचा लाईव्ह होता आहे आपला. एकच मिनिट फक्त, आपण थोडंसं वेट करू, किती जॉईन होतं शेतकरी बघूया, त्यानुसार चालू करूया. जयसिंग आचार्य साहेब नमस्ते. हर्ष घारगे साहेब नमस्कार. शांताराम ठिकेकर साहेब नमस्ते. आपलं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. आपण आपले प्रश्न पण विचारू शकता. आजचा पहिला भाग आपण सोयाबीनचा घेतला आणि दुसरा भाग आडसालीचं पहिलं व्यवस्थापन घेतलंय, कारण जेणेकरून आता जे रिसेंटली मुवमेंट चालू आहे ही सोयाबीनचा टोकणी बऱ्यापैकी किंवा पेरण्या बऱ्यापैकी झालेत. ज्या भागामध्ये थोडासा पाऊस कमी होता तिथं पण थोड्या उशिरा झालेत, पण बऱ्यापैकी झाले. आता त्याला सरासरी एक 10 ते 15 दिवस होऊन गेलेत पेरण्या होऊन आपल्या. त्याच्यामुळं ज्यावेळेला आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये सोयाबीनचं नियोजन करतो त्यावेळेला आपण NPK देणं जास्त करून टाळतो, म्हणजे खत व्यवस्थापन देणं करत नाही आपण. पण त्याला जे नत्र, स्फुरद, पाला अशा तिन्ही गोष्टी जास्त गरजेच्या राहतात, कारण ते पण एक पीकच आहे. त्याचबरोबर तेलवर्गीय पिकासाठी म्हणजे आपला जर भुईमुग असेल किंवा तेलवर्गीय जेवढी पिकं आहेत, भुईमुग आहे, तीळ आहे किंवा तुमचा सोयाबीन आहे, तर ह्याच्यासाठी आपल्याला गंधक वापरणं जास्त गरजेचं आहे. आपण तो वापरत नाही, कारण काय होतं की कंटिन्युअली म्हणजे आपण म्हणतो की नाही आता ह्याला काय त्याची गरज राहत नाही, त्याला त्याची गरज राहत नाही, ह्याच्यामुळं आपण थोडंसं टाळत जातो. पण NPK हा देणं हा जास्त गरजेचा आहे. NPK देणं, त्याच्याबरोबर त्याचा अपटेक वाढवणं किंवा खतं व्यवस्थापन व्यवस्थित करणं किंवा अगोदरच्या टप्प्यामध्ये आपण शेणखतांचा वापर करणं. प्रत्येकाची पीक पद्धती ही वेगवेगळी आहे. ज्यांचं आता पेरून आहे, ज्यांच्याकडे क्षेत्र जास्त आहे, अशा शेतीला काय होतं की आपल्याला खत व्यवस्थापन करताना म्हणजे शेणखताचा वापर करताना जास्त मुश्किल होतं, का तर एवढ्या मोठ्या प्रमाणात घेणं किंवा ते देणं. आता पश्चिम महाराष्ट्रात जर बघितलं तर क्षेत्र मुळात कमी आहे, अशा ठिकाणी ते थोडंसं पॉसिबल आहे. पण ज्याचं 10 एकर आहे, 15 एकर आहे, अशा शेतकऱ्याला थोडीशी काटावरची कसरत होते. पण त्यासुद्धा शेतकऱ्यांनी जर आपण हिरवळीची पिकं जर अगोदरच घेतली तर त्याला आपण तशा पद्धतीनं नियोजन केलं तर आपण ते सक्सेस करू शकतो. पण शेवटी जर आपण त्याला खत काहीच नाही दिलं तर आपलं जे समजा आता उत्पन्न जर पश्चिम महाराष्ट्राचं बघितलं तर सरासरी 12 ते 15 पोत्यापर्यंत एकरी जातं. त्याच्यामध्ये व्हरायटी कोणती आहे किंवा त्याची पीक पद्धती कशी आहे अशानुसार. तर ते जर त्या बाजूला बघितलं तर थोडंसं प्रमाण कमी राहतं, म्हणजे तिथं आपलं उत्पन्न कमी येतं आणि खर्च जास्त होतो. त्याच्यामुळे आपल्याला तशा पद्धतीने नियोजन करणं जास्त गरजेचं आहे. रासायनिक खत देताना फक्त नायट्रोजनचं प्रमाण सोयाबीन पिकामध्ये थोडंसं कमी द्यायचं आहे. जर आपली तिथं जर व्हरायटी KDS 726 सारखी जर असली तर त्याची कायिक वाढ जास्त होते, त्याच्यामुळं नायट्रोजनचं प्रमाण कमी द्या. त्याच्यामध्ये आपण ज्या प्लेन ग्रेड येतात जसं की 10-26-26 असेल किंवा 15-15 असेल किंवा थोडंसं नायट्रोजन आणि 9-24-24 ग्रेड आहे ते सुद्धा आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. याचं प्रमाण जर बघितलं तर आपण एकरी 1-2 बॅग तर मॅक्झिमम त्याला द्यायला पाहिजे. आणि जर गंधक बघितलं तर गंधक एक 10 किलो त्याला देणं आवश्यक आहे. त्याच्याबरोबर एक 5 किलो मायक्रोरायझा द्या, जेणेकरून जे आपण खतं देतोय त्याला मुळ्या वगैरे चांगल्या सुटतील आणि त्याची ग्रोथ चांगली होईल. काय होतं की आपण एकरी जर पेरताना बघितलं तर पेरताना आपण त्या मशीनमधून जर पेरत असेल तर एकरी काय एवढ्या मोठ्या प्रमाणात काय आपण खत देऊ शकत नाही. त्याच्यामुळं त्याच वेळी जरी दिलं असेल थोडंसं तरी आपण त्याला देऊ शकतो आणि आत्ताच्या सुद्धा कंडिशनला आपण त्याला देता येईल. पण जे सोयाबीन सरासरी 1 महिन्याच्या आसपास असतानाच त्याला रासायनिक खतांच्या फवारण्या आपण त्याला करू शकतो. कारण काय होतं की सोयाबीनचं पीक लहान असतं, म्हणजे त्यावेळेला त्याला 4 ते 5 पानं असतात आणि आपण त्याला रासायनिकचा मारा देतो, त्यामुळे त्याला स्कॉर्चिंग येण्याचं पण प्रमाण जास्त दिसतंय. का तर आता ज्यावेळी आम्ही काउंटर असतो त्यावेळी बघतो, मग त्यावेळी तुम्ही सांगता की बाबा असं असं झालंय, पण सरासरी 1 महिन्याचं पीक झाल्यानंतरच त्याला पहिली फवारणी घ्या. दुसरी फवारणी सरासरी 45 दिवसाच्या दरम्यान त्याला घ्यायला पाहिजे, म्हणजे फुलकळीच्या अवस्थेला. त्यामुळं त्याच्या पुढच्या फवारण्या व्यवस्थित बसून जातात, पण मॅक्झिमम पहिली फवारणी 21 दिवसाच्या नंतर न घेता ते सरासरी 30 दिवसाच्या दरम्यान घ्यायला पाहिजे, म्हणजे 29 ते 29 दिवस झालेत किंवा 30 दिवस झालेत किंवा वरचा 1-2 दिवस इकडं तिकडं, अशा पद्धतीत आपण त्याचं नियोजन करायला पाहिजे. पावसमान बघून केलं पाहिजे. आता काय राहतं की काही भागामध्ये आपण मारतो लगेच पाऊस येतो, तर अशा वेळेला काय करायला पाहिजे की त्याचा स्टिकरचा वापर 100% आपण करायला पाहिजे. त्या ठिकाणी आपण काय करतो की तिथं स्टिकर वापरत नाही, आपण तिथं शॅम्पू वापरतो. शॅम्पू मी बऱ्याच भागामध्ये पण सांगितले की आपण शॅम्पू वापरणं हे जर त्याला तेवढं पर्पजली असतं तर त्या कंपन्या इकडे येऊन सुद्धा ते आपण प्रोडक्ट आणू शकलो असतो मार्केटला. स्टिकरमध्ये काय राहतं, स्टिकर, स्प्रेडर, ॲक्टिवेटर ह्या तिन्ही गोष्टी येतात, त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतात. त्याच्या फवारण्या पण सांगतो थोडंसं. आता त्याच्यामध्ये काय होतं की तणनाशक सांगतो पहिल्यांदा. तणनाशकचे फवारण्या आपण करायला पाहिजे. ज्यांचं माडं सोयाबीन आहे अशा शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला असं चुकतं बरं का की आपण फक्त सोयाबीन सांगतो, खाली ऊस लावून किती दिवस झालेत किंवा काय झालेत हे थोडंसं आपण सांगत नाही किंवा त्यामुळे दुकानदाराकडून पण चूक बोल होते, त्याच्यामुळे त्याचा परत तुमच्या पिकाला त्रास होतो. कारण गेल्या आठवड्यामध्ये एक असा किस्सा झाला होता, मी माझ्या काउंटरच्या वेळेला त्यांनी मला फोन करून विचारलं होतं अगोदर की आपण चुकून गोल मारलं गेले तर आपण त्याला काय करू शकतो का? तर म्हणलं साहेब त्याला काय करणं म्हणजे ते आता पानं तुमची करपणारच आहे, कारण खाली ऊस लागण केली होती, त्याला 12 ते 15 दिवस झाले होते, म्हणजे उंकुरायला लागलं होतं चांगलं, डोळंवर यायला लागले होते आणि वर भुईमुग आजच टोकलाय आणि आम्ही गोल मारलंय. त्यावेळेला काय झालं की ते जे खालून जे कोंब आले होते ते तरकट लागत होतात आणि खायला जो कोंब जर्मिनेट झाला आहे, म्हणजे जो आपला कांडीपासून बाहेर कोंब आला आहे तर त्याला सुद्धा इजा पोचते. त्याच्यामुळे त्या प्लॉटला आपण कव्हर करणं काहीच करता येत नाही. अशा परिस्थितीत काय सांगू शकतो आपण, काय सांगता येणार नाही ना. त्याच्यामुळं आपण अगोदर त्या रानामध्ये काय केलंय आणि नंतर टोकन केले आपण नंतर काय केलंय, ही पिकं मिश्र पीक ज्यावेळी पद्धत असते आपली त्यावेळेला ते सांगणं दुकानदारांना जास्त गरजेचं राहतं. कारण जेणेकरून काय होतं, तिथली परिस्थिती त्यांना माहीत नसते, तुम्ही सांगणार त्याचा अंदाजावर ते देणार. आता समजा आपण सांगितलं भुईमुग टोकलाय किंवा सोयाबीन टोकलंय आणि एवढे दिवस झाले त्याचं तणनाशक पाहिजे. आताच्या कंडिशनला काय होतं की ज्यावेळेला आपण बघतो त्यावेळेला 21 दिवसानंतर आपण सोयाबीन पिकामध्ये तणनाशक मारा म्हणून आपण शिफारस करतो. पण सोयाबीन पिकामध्ये आंतरपीक आपला ऊस आहे किंवा आंतरपीक वेगळं आहे किंवा तर ह्या गोष्टी आपण त्या पर्पजली सांगत नाही, त्यावेळेला नुकसान होण्याची शक्यता जास्त राहते. त्याच्यामुळं प्रॉपरली आपण ज्या गोष्टी आपल्या शेतात केल्यात त्या गोष्टी 100% आपण सांगितल्या पाहिजेत, समोरच्या शेतकऱ्याला असेल किंवा तुमचा दुकानदार असेल त्याला, जेणेकरून चुकभूल होऊ नये. कारण काय होतं की जी सोयाबीनमध्ये जी तणनाशक चालतात किंवा ती तुमची तणनाशकं तुम्हाला भुईमुगामध्ये पण चालतात, पण ती दोन्हीही माडी पिकं असतील तर चालतात, दोन्ही मिक्स एकत्र असेल तरी चालतंय. पण त्याच्यामध्ये जर तुमचा ऊस आहे किंवा तुमचं इतर पीक आहे तर त्यावेळेला तो प्रॉब्लेम जास्त येतो. त्यामुळे परत तुमचं काय होतं म्हणजे सगळ्यांचं ते जमले होऊन जातं की आपण त्याला काय करायचं. सोयाबीन, भुईमुग आणि ऊस हे जर तिन्ही पिकं एकत्र असेल तर आपल्याला भांगलणीशिवाय त्याला तिथं दुसरा ऑप्शन कुठलाच राहत नाही. त्याच्यामुळं आपण तशा पद्धतीनं नियोजन करायला पाहिजे. 21 ते 30 दिवसापर्यंत जेव्हा आपण सोयाबीनमधलं तणनाशक मारतो ना, त्याच वेळेला आपण त्याच्या कीटकनाशक जरी त्याच्यामधून जर दिलं तरी चालतंय, पण मेजरली त्याच्यावर ताण येणार नाही याच्यासाठी आपण झिंक बोरॉन किंवा तुमचं गोदरेजचं ट्रायकंटेनॉल हे जरी कॉम्बिनेशन दिलं तरी आपल्याला ते चालून जातं, किंवा ॲमिनो ॲसिड कोणतंही असेल तरी दिलं तरी चालतंय. पण काय होतं, जर तुमचं तण हे 3 बोटावर असेल तर ह्या ऊस सोयाबीनमधल्या किंवा भुईमुगमधल्या तणनाशकांना ते कंट्रोल होतं. त्याच्यापेक्षा थोडंसं जर मोठं असेल तर त्या ठिकाणी एक प्रॉब्लेम असा होतो की त्याची वाढ थांबते पण ते मरत नाही. त्यावेळेला प्रत्येकाला असं वाटतं की आम्ही मारलं पण ते काय मेलच नाही, मारलं पण ते मेलं, पण त्याची जर वाढ थांबली आपली तर आपलं त्याचं पुढचं काम बरंच हलकं होऊन जातं आहे. त्याच्यामुळं आपण वाढ जरी थांबली ना तरी आपल्या त्या पिकाला, मुख्य पिकाला काही त्रास होत नाही. त्याच्यामुळं आपण त्याचा तणनाशकाचा वापर करू शकतो. पण तणनाशकाचा शिफारस मात्रे तो आहे तेवढीच घ्या. त्याच्यापेक्षा जसं आपण टॉनिकला 40 मिली सांगितलं की आपण 50 मिली करतो, तसं न करता जेवढी शिफारस मात्रा आहे तणनाशकामध्ये तेवढीच घ्या, नाहीतर मग पुन्हा त्याचा तुम्हाला त्रास झालेला जाणवतोय. मला वाटतं 45 शेतकरी आता ऑनलाईन आहेत, 2 शेतकऱ्यांनी लाईक केले, त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला जेवढ्यांना करणं शक्य आहे तेवढ्यांना शेअर जरी तुम्ही केलं असाल तरी चालेल. माझे जुने पण बरेच व्हिडिओ आहेत. सोयाबीनमध्ये आता ज्यांचे 21 दिवसानंतर ज्यांनी पेरणी केलं आहे त्याला कोळपणी पण करणं शक्य असेल त्यांनी कोळपणी करून घ्यावी आणि नंतरच तणनाशकचा वापर करावा, कारण कोळपणी करण्यानं त्याचा बेनिफिट माती हल्लेल्याचा फायदा चांगला होतो. त्याच्यामुळे आपल्याला ते पण सायकल कोळपं आपल्याकडे मिळतं, त्याचासुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता किंवा बरेच शेतकऱ्यांनी ते वापरतायत आत्ता. त्याच्यामुळं कारण जे गॅल्वनचं एकदम स्टँडर्ड आहे, म्हणजे हाय क्वालिटीचं ते सायकल कोळपं आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करू शकतो, तुम्ही मला तसा मेसेज करा. चालेल. आता त्याचं तण व्यवस्थापन आणि नंतरची फवारणी. पहिली फवारणी शक्यतो त्याला जैविकमध्ये द्या, त्याच्यामध्ये वसंत ऊर्जा आणि हरियाली द्या आणि त्याच्याबरोबर BVM कीटनाशक दिलंसा तरी चालतंय. त्याचं प्रमाण आहे ते 5 ml प्रति लिटर घ्या आणि EMचं आणि हरियालीचं प्रमाण आहे ते 3 ml प्रति लिटर घ्या. आणि त्याच्यानंतरची फवारणी जी दुसरी आपण फवारणी देणार आहे ती मायक्रोन्यूट्रंट्समधनं द्या, म्हणजे NPK 1261 घ्या त्यावेळेला, 1261 मायक्रोन्यूट्रंट्स, एखादं हलकं कीटकनाशक आणि बुरशीनाशक. त्याच्यामध्ये जर तुमची व्हरायटी 726 नसेल तर त्याच्यामधनं आपण एखादं ॲमिनो ॲसिड असं जरी दिलं असेल तरी चालेल. कारण काय होतं की जर तुम्ही जास्त त्याला ग्रोथ दिली तर पेऱ्यातलं अंतर वाढतं. ज्यावेळी त्याच्या पेऱ्यातला डिस्टन्स वाढतो त्यावेळी त्याचे फुलकळी हा खाली लागून त्या डायरेक्ट वर लागतात. मग त्यातला जर अंतर वाढलं म्हणजे मधला डिस्टन्स वाढला तर तुमची वाढ जास्त होते. वाढ झाली तर त्याला फुलकळी लागायचं प्रमाण कमी राहतं. त्याच्यामुळे थोडीशी वाढीची औषधं देण्याचं प्रमाण कमी ठेवा. मेजरली जेवढी गरज आहे तेवढंच द्या.
ते आपल्याला जास्त फायदेशीर ठरेल. त्याच्यामुळे आपण तशा पद्धतीनं नियोजन करावं. जयसिंग आचरे साहेब, भुईमुग पिकाला बरं का, भुईमुग पिकाला मेजरली आपण त्याला जिप्सम द्यायला पाहिजे. तुमच्या तिथं मिळणं शक्य असेल जिप्सम द्या, पण जिप्सम एका गोष्टी द्या की पावडर फॉर्ममध्ये असेल तर तुमच्या पिकावर पडून पानं करपणार नाहीत ह्याची काळजी घ्या. पाऊस पडल्यानंतर जरा देऊ नका, फक्त त्याच्यावर पाणी नसावं. आणि जर गोळी फॉर्ममधलं मिळालं तर त्याच्या बुडाला तुम्ही दिलंसा तरी चालतंय, मेजरली ते द्या. त्याचबरोबर भुईमुग पिकाला आता मी बघतोय बऱ्यापैकी सगळ्यांची विचारणा हुमणी पिकाची, ज्या हुमणी पिकाला लागल्या असे जास्त दिसतंय, त्याच्यामध्ये त्याला हुमणीचं नियंत्रण मेजरली करून घ्या. कारण काय होतंय की आपण जरी समजा हुमणीचं नियंत्रण नाही केलं तर तुम्हाला खोडकिडीचा त्रास होतोयच, म्हणजे नंतर शेंगा किडायचं प्रमाण पण जास्त राहतंय. त्याच्यामुळे त्याला आपण EPN, BVM आणि EM अशी त्याची आळवणी त्याला एक सोडून दोन जर करता आल्या तर 100% करा. BVMच्या आळवणीमधनं तुम्ही त्याला सर्वांगीण देऊ शकता. त्यामुळं तशा पद्धतीने नियोजन करा. रासायनिकचं थोडंसं प्रमाण या ठिकाणी कमी द्या, का तर त्या भुईमुगाच्या शेंगा तुम्ही स्वतः खाणार असताय, त्याच्यामुळे थोडंसं केमिकलचं प्रमाण कमी ठेवा. रासायनिकसुद्धा खत त्याला आपण देऊ शकतो, कुठलीही तुम्ही NPKची कोणतीही ग्रेड त्याला दिली तरी चालेल, त्याच्यामध्ये DAP जरी दिलं तरी चालतंय. पण ती गोष्ट तुमचं पाणी कसं आहे, जमिनीचा प्रकार कसा आहे त्याच्यावर रासायनिक खताचं नियोजन करावं. कारण त्याला जर समजा पावसानं ओढ दिली तर पाणी देणं शक्य असावं, नाहीतर मग काय होतंय की सांगताना आम्ही सांगतो पुन्हा तिथं वापरलं तिथलं पाण्याची कंडिशन वेगळी असते, त्यावेळेला चुकबोल देणे घेणे घोटाळा होतो. मग ते काय होतं की आपल्याला पीक कोम्या जायला लागलं तर सगळ्यात जास्त वाईट वाटतं. आपण 100% समोरच्याचा फायदा करू नाही शकलो तर कमीत कमी लॉस तरी झाला नाही पाहिजे, हा जास्त माझा अजेंडा असतो. का तर ते जास्त अडचणी ठरतं, कारण एवढं तुम्ही कष्ट करता, एवढ्यासाठी त्याच्यासाठी वेळ देता, सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळं चुकीच्या सल्ल्यानं नुकसान तुमचं होऊ नये काय, त्याच्यामुळं आपण थोडीशी त्याची काळजी घ्या. भूमी पिकाचं आता काय झालं बरं का, थोडंसं उगवल्यानंतर थोडेसे शेंडे पिवळे पडतात, थोडीशी फेरसची कमतरता राहते त्याला, तर तुम्ही मायक्रोन्यूटनची वगैरे फवारणी घेतली तर ती आपल्याला कंट्रोल करणं जास्त सोपं जातं आहे. त्याच्यामुळं आपण काही जास्त ते टेन्शन घ्यायचं काम नाही, पण मायक्रोन्यूटनची फवारणी घ्या, तुमचं ते कंट्रोलमध्ये येऊन जाईल. रणवीर साहेब नमस्ते. आपण काय म्हणताय की 5 ते 6 रोप लागण फुटवा आहे, 28 दिवस झालेत, डोस कोणता टाकू? साहेब तुमचा जमिनीचा प्रकार कसा आहे त्याच्यानुसार थोडंसंही करा. त्याला तुम्ही आत्ता जर थोडं काळवट जमीन चांगली असेल तर अमोनियम सल्फेट आणि 9-24-24 द्या त्याला, त्याच्याबरोबर मायकोरायझा द्या, त्यानं तुम्हाला फुटव्याला चांगला राहील. आणि दुसरी गोष्ट, ही खतं दिल्यानंतर त्याला सर्वांगीण सोलोपोस्ट, हरियाली आणि BVM हे जी त्याला आळवणी द्या, त्याच्याबरोबर ऑर्गॅनिक कार्बन जरी दिला असा तरी चालेल. मायडस स्प्लेंडर म्हणून एक ऑर्गॅनिक कार्बन येतो, तो जरी त्याच्यामध्ये आपण कॉम्बिनेशन दिलं तरी ते चालून जाईल, तुम्हाला त्याचा फायदा चांगला होईल. त्यामुळे पहिल्या आळवणी करून घ्या. आता तुम्ही त्याच्या अगोदर काय काय केलं मला काय त्याची हिस्ट्री माहीत नाही, ती जर थोडी माहीत असती तर मी तुम्हाला आणखीन सविस्तर सांगेन. त्याचं तुम्हाला मला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा त्याचे फोटो वगैरे टाका, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगेन की आपण त्याला आळवणी पहिली कोणती करावी किंवा तुम्ही कोणती केल्या, त्याच्यावर आपण त्याचा पुढचा निर्णय घ्यायला आपल्याला सोपं जाईल.